ते खाते वाटप होईल उद्या परवा, कुठले खातं मिळालं तरी आपल्याला चालेल. सगळ्या स्तरावरच्या लोकांच्या सुखदुःखाच्या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून Devendra Fadnavis त्याच्यावर मात करतील.
राज्याचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री गणेश नाईक सध्या आपल्यासोबत. सर, स्वागत आहे आपलं MahaMTB मध्ये.
नसते.
काल कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना आहेत?
बाब अशी आहे की महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं जनतेनं निवडून दिलं, आता जनतेच्या पुऱ्या आशा आकांक्षा पूर्ण करायचं काम सरकारवर आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जी जबाबदारी माननीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी अमित शाह साहेबांनी त्यांच्याकडे दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या स्तरावरच्या लोकांच्या सुखदुःखाच्या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून Devendra Fadnavis त्याच्यावर मात करतील.
ते खाते वाटप झालं नाहीये, कोणतं खातं मिळेल अशी अपेक्षा आहे?
<laughs> ते खाते वाटप होईल उद्या परवा, कुठले खातं मिळालं तरी आपल्याला चालेल.
विरोधक EVM वरून आक्षेप घेत आहेत, EVMचा घोटाळा करून भाजप सत्तेत आली असं.
No comments.
Thank you so much sir. तर हे होते नवनिर्वाचित मंत्री गणेश नाईक. कॅमेरामॅन आलेख चाळके मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.